Good morning. Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे, मस्त अशी छान सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सकाळी आंघोळ करून आले की पहिलं आवरण्याच्या अगोदर पहिलं येऊन दुकान उघडलं, कारण काय होतं गिरायकं लगेच चालू होतात, त्यामुळे पटकन पहिलं दुकानच उघडून घेत असते. कधी कधी लवकर होतं, जर आंघोळीला उशीर झाला तर पहिलं येऊन दुकानच उघडावं लागतं. तर असं आहे, सकाळची वेळ आहे आणि आज आहे शुक्रवार. तर शुक्रवार आहे आणि शुक्रवारचा दिवस माझ्यासाठी खूप आणि खूप स्पेशल असतो. माझे आपले आई तुळजाभवानी 17 शुक्रवारसुद्धा चालू आहेत, व्रत चालू आहे, त्यामुळे माझा शुक्रवारचा दिवस खूप आनंदी जातो. सकाळपासूनच उठल्यापासून कामाची सगळी धावपळ असते, त्याचबरोबर पूजा असते, देवपूजा असते. तर असं माझं शुक्रवारचं रुटीन मस्त असं सकाळचं रुटीन असतं. तर इकडे सकाळची वेळ म्हटलं गॅसची पूजा वगैरे करून घ्यावी. गॅसची पूजा करून घेतली की चहा पाण्याला रिकामं होतं, पटकन चहा वगैरे करता येतो. इकडे छान सुंदर अशी गॅसची सकाळची पूजा करून घेतली, त्यामुळे किचनमध्ये अगदी प्रसन्न वातावरण होतं आणि खूप पॉझिटिव्हसुद्धा वाटतं. सकाळी सकाळी पहिलं जे काय काम असतं ते सगळं आटवून घेत असते आणि त्यानंतर मग मस्तपैकी निवांत पूजा मांडत असते शुक्रवारची. तर आता कसं झालेलं आहे हल्ली, आता कधी 12च्या नंतर होऊन जाते पूजा, कधी दुपारी मांडते तर कधी 4 वाजतासुद्धा मांडत असते. तर इकडे समर्थला आंघोळीला पाणी ठेवले आणि घरातले काय आता काय झाले, पाऊस चालू आहे बाहेर, त्यामुळे पाणी आता गरम पाणी घ्यायची इच्छा होते, अंगावरती गार पाणी नको वाटतं आंघोळ करायला. त्यामुळे समर्थला एकीकडे चहा ठेवला, एकीकडे गॅसवरती पाणी ठेवलं आणि आता दुकानातला मंगल कलश जो आहे ना तो घासून घेतला. आपल्या आंब्याच्या झाडाला छान अशी हिरवीगार आंब्याची पानं आलेली आहेत ना, तर ती मस्त अशी धुवून घेते. पावसाने आता सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे ना, त्यामुळे आणखीनच फ्रेश वातावरण झाले. मंगल कलश जो आहे दुकानातला तो घासून घेतला आणि त्याच्यामध्ये पाणी भरून व्यवस्थित असं पुसून वगैरे ठेवून तो नारळ त्याच्यामध्ये ठेवून दुकानातली पूजा करून घेते. दुकानाची साफसफाई वगैरे सगळं झालेलं आहे. दुकानाची सगळी साफसफाई सकाळीच लवकर पहिलं उठलं की ते साफसफाई वगैरे करत असते, दुकान वगैरे किचन वगैरे पुसून घेते आंघोळ झाली की, आणि त्यानंतर मग पूजेला लागत असते. आता ते शेअर नाही केलेलं, दुकान पुसून घेतलं, किचन वाटा हे किचन आपलं पुसून घेतलं आणि त्यानंतर मग गॅसची पूजा केली आणि त्यानंतर आलेली आहे आता दुकानाची पूजा करायला. तिकडे चहा ठेवला आणि दुकानाची पूजा करून घेते. तर आता दुकानाची पूजा करते. तर दुकानामध्ये आपला मोठा फोटो होता ह्याचा, माता लक्ष्मीचा छान असा मोठा फोटो होता. तर मला एक कमेंटसुद्धा आली होती की लक्ष्मीचा फोटो खूप चांगला होता, काय झालं? तर मध्ये पाऊस आणि वारं खूप होतं ना, तर त्या टायमिंगला तो फोटो खराब झाला, त्यामुळे त्याचं विसर्जन करायचं आहे. आणि खराब झालेली वस्तू किंवा फोटो, देवीचे मूर्त्या, फोटो जे आहेत ना ते आपल्या घरामध्ये खराब झालेलं नसावं, त्यामुळे ते विसर्जन करायचं आहे, त्यामुळे मी त्याला काढून ठेवलं पूजेमधून आणि आता दुसरा फोटो पूजेमध्ये मांडलेला आहे. आणि दुकानामध्ये मला कसं पूजा केल्याशिवाय अजिबात करमत नाही. सकाळची माझी घरातल्या कामाबरोबर दुकानातली सुद्धा पूजा असते. मंगल कलश जो आहे तो स्वच्छ घासून घेतला, शुक्रवारचा आणि मंगळवारचा मंगल कलश घासून घेत असते, त्यातलं पाणी बदलत असते. 1-2 दिवसाच्या फरकाने पाणी बदलत असते. त्यानंतर काटेची पूजा, आपल्या गल्ल्याची पूजा असते. तर कधीतरी शेअर करत असते, कारण प्रत्येकालाच आवडत नाही काही गोष्टी शेअर करायला आणि किंवा काही गोष्टी पाहायलासुद्धा आवडत नाहीत. तर कधी कधी असं शेअर करत असते. तर आता सध्या दुकानामध्ये जरा खूप पसारा झाला आहे बघा. दुकान जरा असं थोडं लक्ष नाही दिलं ना की असं धूळ होते इकडे तिकडं किंवा सगळा टापटीपणा जो आहे ना तो दुकानातला, ज्यातल्या ज्या त्या वस्तू दुकानामध्ये व्यवस्थित अशा. आता मी ज्यावेळेस एकटी दुकान हँडल करत असते त्यावेळेस सगळं दुकान टापटीपमध्ये असतं. आता समर्थ सुट्ट्याला आलेलं आहे, त्यामुळे समर्थ असतो, कधी त्याचे पप्पा असतात, कधी मी असते, तर त्यामुळे काय होतं दुकान असं टापटीप राहत नाही. समर्थ कुठल्याही वस्तू कुठेही ठेवतो किंवा मार्केटमधून सामान ज्यावेळेस आणेल त्यावेळेस कुठलंही सामान कुठेही लावतो, त्यामुळे दुकान असं टापटीप दिसत नाही आता सध्या. आणि गच्च गच्च असं झालेलं आहे दुकानामध्ये. आता थोडंसं निवांत झालं की त्यानंतर एके दिवशी मस्त असं सगळं दुकानाचे कप्पे, सगळं दुकान व्यवस्थित असं साफ करून घेते, म्हणजे दुकान बघायला पण छान वाटतं. आणि तरी वरच्या पट्ट्या ज्या आहेत ना ते व्यवस्थित केल्यात मी काल बसून बसून. तर असं साफसफाई जरा व्यवस्थित क्लिनिंग केली. तसं रोजच्या रोज साफसफाई होते दुकानाची, नाही असं नाही, पण जे मांडण्या आहेत दुकानातल्या त्या व्यवस्थित अशा चकाचक करून क्लीन करून जिथल्या वस्तू तिथंच करून ते सगळं व्यवस्थित करते. तर बघू शकता इकडे आमच्याकडे भरपूर असा झालेला आहे पाऊस, रोजचाच पाऊस चालू आहे. त्याचबरोबर पाऊस चालू आहे तर सगळा पोर्च वगैरे सगळा क्लीन करून घेते. कुत्रे खूप घाण करतात आता, आता संध्याकाळची येऊन बसतात ना निवाऱ्याला, त्यामुळे घाण करतात, सगळे पावलं वगैरे उमटलेले असतात कुत्र्यांचे. तर त्यामुळे सगळा पोर्च वगैरे साफ करून घेते आणि खूप छान वाटतं सकाळी सकाळी सडा रांगोळी झाली की. आता पाऊस जरी पडत असला तरी दारामध्ये सडा मारायचा नाही असं होत नाही, उलटं जास्तीचं काम वाढतं पावसाळ्यात, कारण पाय इकडचे तिकडचे कुत्र्यांचे पाय उठलेले असतात. त्यामुळे रोजच्या रोज मला नाही म्हटलं तरी पाणी मारून खराट्याने काढूनच घ्यावं लागतं. आणि त्याचबरोबर मग मी पुसून पण घेते, म्हणजे कोरडं पण होऊन जातं. आणि आता बघू शकता आता हिरवळ जी आहे ती बऱ्यापैकी फुटलेली आणि आता खूप चांगलं वाटायला लागले पाऊस पडून, म्हणजे रोजचाच रोज पाऊस पडतोय तर खूप भरपूर असा पाऊस झालेला आहे. आता काय म्हणतात ते, अख्ख्या पावसाळ्यात जेवढा पाऊस होत नाही तेवढा ह्या 10-11 दिवसामध्ये पाऊस झालेला आहे. नद्यांना नाल्यांना सगळ्याकडं तुडुंब असं पाणी आलेलं आहे आणि सगळे नदी नाले अक्षरशः व्हायला लागलेले आहेत. ज्या नद्यांना उन्हाळ्यात टिपकासुद्धा नसतो त्या नद्यांना भरपूर असा पूर आलेला आहे आत्ताच्या ह्या पावसाने.
तर परवाच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की आता व्हिडिओ काय आपले शक्यतो एवढ्या आठवड्यामध्ये टायमिंगवरती येणार नाहीत, कारण काय होईल, टायमिंग चुकीचं व्हायला लागलं आहे. काय होतं आहे आता कार्यक्रम, लग्न हे आहेत, आणखीन लग्न आमच्या नंदेच्या मुलाचं लग्न आहे, त्यामुळे इकडे तिकडे जाण्यात आलं की मग व्हिडिओ आपले वेळेवरती येणार नाहीत. त्यामुळे 4 तारखेला लग्न आहे, 5-6 तारखेपर्यंत आपले व्हिडिओ रेग्युलर येत राहतील, तिथून पुढे व्यवस्थित येतील. पण सध्याला आता काय होतं आहे, इकडं तिकडं जाण्यात येतं, बऱ्याचशा गोष्टी आहेत ना त्या होतात, त्यामुळे काय होतं व्हिडिओ आपले टायमिंगवरती, म्हणजे संध्याकाळचा मोठ्या व्हिडिओचा टायमिंग संध्याकाळचा 9:30चा असतो आणि छोटे मिनी ब्लॉग जे आहेत ते दिवसा मी कधीही शेअर करते. तर असं होतं, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आणि एवढी लग्न वगैरे सगळं झालं की आपलं पहिल्या ज्या रेग्युलर टाईम आहे ना तो रेग्युलर टायमाला आपले व्हिडिओ येतच राहतील. तर चला तर मस्तपैकी सगळं आवरून झाले दारातलं तुम्हाला दाखवते. आता पोर्च पुसून घेतला आहे तर खूप मस्त वाटतं आणि फ्रेश वाटतं सकाळी सकाळी. मस्त असं कढीपत्त्याचं झाडसुद्धा जे आहेत ना मस्त असं टवटवी आली कढीपत्त्याच्या झाडाला. आणि खरं तर एका दृष्टीनं पाऊस पडला ते चांगलंच झालं, कारण झाडं खूप सुकायला लागलेली होती आणि झाडांचं खूप नुकसान व्हायला लागलं होतं. मला तर वाटत होतं आणखीन जर हा महिना जर पाऊस पडला नसता ना तर खरंच अक्षरशः झाडं पूर्ण गळाटल्यासारखी झाली होती. आत्ता मस्त अशी झाडं टवटवीत झाली आहेत बघा. कारण सांगितलं पण होतं की भरपूर असं मे महिन्यामध्ये कडक उन्हाळा जाणवणार आहे, पण उलटंच झालं, मे महिन्यामध्येच पावसाळा चालू झाला. तर असं इकडे तुळशीची पूजा छान अशी, तुळस तर खूप चांगली आली बघा. मोठंच तुळशीचं रोप लावलं होतं पण खूप छान आणि टवटवीत झाली तुळस. आणि मस्त आहे की तुळशीची पूजा वगैरे करून त्याच्यावरती छोटीशी त्या फरशीच्या तुकड्यावरती छोटीशी रांगोळी काढते. आता काय होतं, वाऱ्याने रांगोळी काही राहत नाही, पण काढायचा नाद आणि छंद आहे, त्यामुळे काढल्याशिवाय चैन पण पडत नाही. तर आज दारामध्ये काढणार आहे कुबेर यंत्र रांगोळी. तर ही सुद्धा रांगोळी दोन प्रकारची असते. बऱ्याचशा कमेंट येतात की ताई मिनी ब्लॉगमध्ये रांगोळी शेअर करत जा पूर्ण काढलेली, पण काय होतं ताईंनो, मिनी ब्लॉग छोटासा असतो आणि पूर्ण रांगोळी त्याच्यामध्ये शेअर नाही होत काढायची, असं होतं, बऱ्याच वेळा असं होतं. त्यामुळे मी काय करते, मिनी ब्लॉगमध्ये शॉर्टमध्ये दाखवते रांगोळी काढलेली आणि मोठ्या ब्लॉगमध्ये पूर्ण प्रॉपर रांगोळी मी कशी काढलेली आहे ना ते दाखवते. अगदी छान असं मस्त चौकोन काढून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्या चौकोनच्या पुढे अशा रेषा ओढलेल्या आहेत आणि रेषेचं तुम्ही बघू शकताय. आता ही रांगोळी बऱ्याच जण टिपक्यांमध्ये सुद्धा काढतात, पण मी कधी शक्यतो कुठली टिपक्याची जरी रांगोळी असेल ना तर ती मी शक्यतो रेषांमध्येच काढते आणि मला जमतात इझिली. तर बघू शकता ह्या रेषा काढल्या होत्या, तर हे फक्त आता जोडाजोडी करायचं, इतकी सोपी रांगोळी आहे. ह्या रांगोळीचं खूप महत्त्व आहे. ही रांगोळी आवर्जून आपल्या आठवड्यातनं एकदा तरी दारामध्ये असली पाहिजे. कुबेर यंत्र रांगोळी आहे, म्हणजे कुबेराचं हे आहे, कुबेराचं आसन आहे. तर हे कुबेर यंत्र तुम्हाला माहीत असेल बघा, जसं की सगळ्या बाजूने त्याला असं पायऱ्या पायऱ्या असल्यासारखं असतं कुबेर यंत्र. तर हे बघा मस्त असं कुबेराचं आसन आहे, इतकं छान आणि सुंदर आहे बघा. तर बघा हे आपल्या देवघरामध्ये सुद्धा कुबेर यंत्र ठेवू शकतो आपण. तर आणि अशा रांगोळ्यांमध्ये सुद्धा बघा कुबेर यंत्र दारामध्ये नेहमी काढावं. तिजोरीत सुद्धा बघा असं कुबेर यंत्र जे आहे ना, एखाद्या कोरा कागद घ्यायचा आणि त्याच्यावरती मस्त असं कुबेर यंत्र काढायचं आणि ते चिटकवून द्यायचं आपल्या तिजोरीमध्ये. ज्या तिजोरीमध्ये आपण सोनं नाणं पैसे कॅश वगैरे सगळं ठेवतो ना, तर त्या तिजोरीमध्ये आवर्जून हे कुबेर यंत्र जे आहे ना ते रांगोळीच्याद्वारे म्हणजे असं आपण काढतोय ना तसं काढायचं, म्हणजे पेनने काढायचं किंवा पेन्सिलने काढायचं आणि ते चिटकवून द्यायचं. त्याचेसुद्धा भरपूर असे फायदे आहेत बघा. कुबेर यंत्र हे घरामध्ये कुबेराचं स्थान म्हणजे कुबेर हे पैशाचे देवता आहेत, धनाचे देवता आहेत. त्यामुळे बघा कुबेराचं यंत्र जे आहे ना, कुबेर यंत्र हे रांगोळी जरी आता ही रांगोळी आपण आठवड्यातनं एकदा आपल्या दारामध्ये काढायची आणि बघू शकता किती प्रसन्न वाटतंय त्या रांगोळीकडे तुम्ही बघा, इतकं छान वाटतंय आणि पॉझिटिव्ह वाटतंय. तर हे जर आपण कुबेर यंत्र जे आहे ना ते एखाद्या कागदावरती काढून तिजोरीमध्ये जर चिटकवलं ना तर खूप ह्याचे 100% फळ देणार आहे बघा. तर बरेचसे जण जे आहेत ना ते कुबेर यंत्र देवघरातसुद्धा ठेवतात. आता माझ्याकडं कुठल्याही प्रकारचे देवघरामध्ये यंत्र नाही आहेत. कसं होतं बघा, आपल्याला ज्या गोष्टी हे होत इझिली होतात त्याच गोष्टी मी सगळ्या करत असते. त्यामुळे तुम्हाला सांगते, जर अशा गोष्टी जर आपल्याला करता आल्या तर ते सुद्धा केलं तरी खूप चांगलं. पेनने काढा आणि तिजोरीमध्ये चिटकवून द्या. आता माझ्या तिजोरीमध्ये 5 वर्ष झालेलं बघा कुबेर यंत्र जे आहे ते मी चिटकवलेलं आहे. जसं नवीन मी कपाट घेतलं होतं त्या तिजोरीमध्ये आम्ही कॅश पैसे ठेवतो, तर त्या तिजोरीमध्ये मी अशा प्रकारचं रांगोळीनं जे आहेत ना ते कुबेर यंत्र काढले आणि तिजोरीमध्ये ठेवले. कधीही तिजोरी आपली रिकामी राहत नाही, पैशाने नेहमी भरून राहते तिजोरी आणि आपल्याला कशाचीच कधीच काहीच कमी पडत नाही. म्हणजे धनाचे देवता म्हणजे कुबेर देवता. तर अशा पद्धतीनं सुंदर अशी कुबेर यंत्र रांगोळी काढून झाली, उंबऱ्याचे पूजन झालं, उंबऱ्यावरती सुद्धा शुभचिन्ह काढले आणि छान अशी आणि अगदी कमी ह्याच्यात आणि छोटीशीच काढली. सगळीकडे रांगोळ्याच काढत बसले नाही, कारण काय होते पाऊस येतो रोजचा रांगोळीवरती आणि परत वेगळाच पसारा होऊन जातो पावसाने. त्यानंतर सुंदर अशी देवाची पूजा करून घेतली. देवपूजा झाली की खूप प्रसन्न वाटतं आणि सकाळी सकाळी ही कामं झाली की आपल्याला खरंच प्रसन्नच वाटतं. आपल्याला नित्य कर्म आपलं जे आहे त्याच्यामध्ये देवांच्या पूजा, रांगोळ्या वगैरे सगळं काढून झालं आणि त्यानंतर जर स्वयंपाकाला सुरुवात केली किंवा आपल्या दिवसाला सुरुवात केली तर दिवस खूपच छान जातो. तर माझं तर रोजचं रुटीन असंच असतं. कधी कधी स्वयंपाक मी पूजेच्या आधी करून घेते. जर ह्यांना लवकर जायचं असेल ना तर माझा स्वयंपाक देवपूजा मागं राहते आणि मग स्वयंपाक वगैरे आटपून घेते. पण त्याचं कारणही तसं आहे, कारण मला देवपूजा करायला नाही नाही म्हटलं तरी 40-45 मिनटं किंवा 1 तास जातो.
तर अशी पूर्ण प्रॉपर आपली पूजा असते, त्यामुळे पूजेला वेळ लागतो. त्यामुळे मग मला असं वाटतं की गडबडीत हे स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे, ह्या गडबडीपेक्षा स्वयंपाकच आधी करून घ्यायचा, त्यानंतर निवांत पूजा करत असते. पण कधी कधी लवकर होते. तर आज सकाळी सगळंच काम उरकून घेतलं, कारण आज शुक्रवार आहे, त्यांनाही उशिरा जायचं होतं. म्हटलं आज सगळ्या पूजा व्यवस्थित हे सगळं करून घ्यावं आणि त्यानंतर मग 8 वाजेपर्यंत माझं हे सगळं होऊन जातं. सकाळी लवकर उठते ना, त्यामुळे सगळं हे जे आहे ना पूजा, दारामधली रांगोळी वगैरे सगळं माझं 8पर्यंत उरकतं आणि 9 वाजता हे जाणार असतात, तर 1 तासात माझा स्वयंपाक कसाही होतो. आता परडीची व्यवस्थित बघा, परडीचं कसं करते, शुक्रवारचं कसं आता ह्या दिवसामध्ये सारवत नाही शक्यतो जास्त करून परडीला किंवा धूत पण नाही. कारण काय होतं आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत बघा, सारखं सारखं जर परडी धुतली किंवा सारखं सारखं जर परडी सारवली तर काय होतं, वाळत नाही आणि बुरशी येते. त्यामुळे उगं थोडंसं पाणी शिंपडत असते, हळदी कुंकू लावत असते आणि त्याच्यामध्ये धान्य भरत असते. धान्य म्हणजे आता पीठ वगैरे नाही आता हे करत, अख्खं धान्य म्हणजे आपलं गहू वगैरे ठेवते, असं असतं. आणि ज्या दिवशी सणवार असेल त्या दिवशी काय असेल पुरणपोळीचा नैवेद्य परडीमध्ये भरत असते. तर अशा पद्धतीनं परडी भरत असते. आता आंब्याचा सीझन चालू आहे, तर रोजचं परडीमध्ये एक अर्धा आंबा ठेवत असते, देवाला नैवेद्य आंब्याचा दाखवत असते. केळी असेल तर केळी ठेवत असते. असं पण असतं. काय फक्त आपण भाजी चपाती ठेवावी किंवा रोज पीठ मीठच ठेवावं किंवा असं काही नसतं. ज्या ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये आपण फळाच्या ह्याच्यात रूपात आणतो आपण आपल्याला खाण्यासाठी, तर त्या त्या वस्तू परडीमध्ये मी ठेवत असते. तो जोगवा असतो एक प्रकारचा. तर माझी पूजा वगैरे झालेली आहे. पूजेला काय आज फुलं वगैरे नव्हती आणि आज शुक्रवार आहे म्हटल्यानंतर आज मार्केटमधून आणावीच लागतील फुलं. पण कसं होतं आहे, मार्केटमध्ये आता सध्या फुलं चांगली फ्रेश मिळत नाहीत, त्यामुळे फुलं आणूच वाटत नाहीत. पण आज शुक्रवारची पूजा पण मांडायची आहे, त्यामुळे ती फुलं वगैरे आणलं नंतर समर्थ आणून दिली ना फुलं त्यांनी की मग नंतर ठेवेन. आता सध्या माझी प्रॉपर देवपूजा झाली आहे, पण फुलं नसली की जरा देवपूजा कशी दिसते बघा. परडीची पण पूजा वगैरे झाली, सगळं व्यवस्थित झालं. आणि परडीला आता जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परडीवरती फक्त थोडंसं पाणी शिंपडलं आणि हळदी कुंकू लावून परडी ठेवली. आता पोत जो आहे तो पौर्णिमेला प्रज्वलित करते, आज काय नाही करत. तर मस्त अशी सुंदर देवपूजा झाल्यानंतर गहू परडीमध्ये भरून ठेवते. काय होतं, परडी रिकामी ठेवायची नसते, त्यामुळे जे जे आपल्याकडं कुठलंही धान्य म्हणा फळं वगैरे असली तर परडीमध्ये रोजच्या रोज आपलं ठेवायचं असतं. तर धान्य काही रोज ठेवत नाही, एखाद्या शुक्रवारी मंगळवारीच ठेवते, बदलते धान्य, ते धान्य आपल्या धान्यामध्ये टाकत असते. तर बघा, अमावस्या पौर्णिमेला किंवा एखाद्या शुक्रवारी मंगळवारी जोगवा मागायचा असतो. पण कसं आता आपण शहराच्या ठिकाणी राहतो, त्यामुळे मी नेहमी नेहमी असं दर मंगळवारीच दर शुक्रवारी जोगवा काही मागत नाही.
तसं आईसाहेबांना सांगून घेतलं ना आपण परडी घेता वेळेस की आपल्याला नाही, आपण ज्या ठिकाणी राहतो जसं राहतो त्याप्रमाणे थोडंसंही राहायचा काहीच प्रश्न नाही. कुठं शहरात जरी मी पुण्यात असतं तर एक वेळेस 5 घरं जोगवा मागितला असता, काहीच वाटत नाही. पण कसं आहे, इथं जे आहे ना, आम्ही ज्या एरियात राहतो इथं खूप जवळजवळ घरं नाहीत. ह्या कोसाला एक घर, त्या टोकाला एक घर, असं लांब लांब घरं आहेत. आणि घरं पण पूर्ण गेट असतात आणि गेटच्या आतमध्ये घरं असतात. ते आतलं पण दार बंद असतं, गेट पण बंद असतं, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे असं मी कधीतरीच मागते, म्हणजे असं प्रॉपर असं प्रत्येक मंगळवारी प्रत्येक शुक्रवारी नाही मागत. खरं तर मागायला पाहिजे, आपण 5 घरी जोगवा मागायचा, आपल्याला आईसाहेबांनी अधिकार दिलेला आहे आणि तो आपला एक हक्क आहे, आपल्याला जोगवा मागितलाच पाहिजे. पण कसं आहे, आता थोडंसं शहराच्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो. तसंही पुण्यामध्ये मला अजिबातच प्रॉब्लेम आला नसता, कारण पुण्यामध्ये सोसायटीमध्ये होतं, 5 घरं जोगवा मागितला. आणि खरंच पुण्यातली लोकं तुम्हाला सांगते मी, हौशेने परडे भरतात किंवा असं, कारण मिळत नाहीत असं पुण्यामध्ये भरायला लोकांना. पण इथं थोडंसं वेगळं आहे, इथं ह्या गोष्टी थोड्याशा ह्या वाटतात. आणि ही सगळी आहे ती शिक्षक कॉलनी आहे, त्यामुळे थोडासा फरक पडतो इथल्यात आणि पुण्यामध्ये सुद्धा बराच फरक आहे. पण पुण्यामध्ये जमलं असतं एक वेळेस, मी नेहमी म्हणते की पुण्यामध्ये जोगवा मागितला, दर मंगळवारी शुक्रवारी मागितला ना तरी काय वाटलं नसतं, कारण पुण्यातली लोकं तेवढी हौशी आहेत, देवीचं देवादेवतांचं सगळं करतात, सगळ्या गोष्टी. तर असं इकडे छान मस्त अशी आजची शुक्रवारची पूजा मांडून घेतली मस्त असं. आता झाले माझे शुक्रवार पण थोडेच राहिले आहेत, एक 2-4 शुक्रवार राहिलेले आहेत. तर ते सुद्धा आईसाहेबांनी निर्विघ्नपणे पार पडून घ्यावे, कारण हे शुक्रवार करत असताना मला खूप अडचणी आल्या. अडचणी म्हणजे काय आल्या, सुतकं सारखं पडतात आमच्या इथं. सुतकं आली, परत नंतर काही कार्यक्रमच आले, गावाकडं जाणं आलं, इकडं जाणं आलं, असं झालं. त्यामुळे ह्यावेळेस शुक्रवार जे केलेले आहेत ना ते असे खूप लांबणी लागलेत. आता पुढच्या वेळेस आईसाहेबांना तसा संकल्पच करून घेणार. संकल्प तर ह्यासुद्धा वेळेस केला होता, पण काही अडचणी अशा असतात ते येतच राहतात. त्यामुळे अडचणी तशा म्हणायला गेलं तर अडचणी नाही, पण ह्यावेळेस शुक्रवार जे आहे ते लांबणी लागत गेले, म्हणजे असं प्रत्येक वेळेस पूजा होईलच असं झालं नाही. आणि त्यातनं उन्हाळा आला, इकडं जा तिकडं जा झालं, लग्न येवं आली मध्येच, असं होतं. तर छान अशी सगळी पूजा वगैरे झाली. त्यानंतर आरती करून घेते आईसाहेबांची. नैवेद्याला केले होता शिरा, संध्याकाळचा गोड शिरा करते. म्हणजे सकाळी आता पूजा मांडून घेतली आहे तर गोड शिरा केला आणि संध्याकाळी प्रॉपर स्वयंपाक जे उपवास सोडायला करत असते ना तोच नैवेद्य पूर्ण ठेवत असते. इकडे छान सगळी आरती वगैरे करून घेतली. आणि आईसाहेबांचं फूल जे आहे ना ते मी नेहमी लावत असते बघा. त्यांचा जो मुखवटा आहे ना तिथे वरती लावत असते, कानाच्या वरती, खूप छान वाटतात. आणि ते फूल खाली पडलं होतं.
कधी पडलं माझं लक्षच नव्हतं, पण ज्यावेळेस आरती चालू झाली त्यावेळेस मी पाहिलं, परत ते उचलून तिथे ठेवलं. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे, सदा आनंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय.